नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की स्पर्धा परीक्षेतून एखादी पोस्ट काढणे का गरजेचे आहे, तर त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला बोलायचं आहे, लक्षात ठेवा. तर हा थोडासा तुमच्यासाठी वेकअप कॉलचा एक जो आहे तो सेशन आहे, लक्षात ठेवायचा आहे. सो जे कोणी आता स्पर्धा परीक्षेचा डिसिजन ज्यांनी घेतलेला आहे किंवा जे ऑलरेडी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, भले ती MPSCची असेल, कंबाईनची असेल किंवा सरळ सेवेची असेल किंवा इतर तुमच्या ज्या काही एक्झाम असतील त्याच्या जर तुम्ही तयारी करत असाल तर त्यामधून एखादी पोस्ट काढणं का गरजेचं आहे, तर त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला व्हिडिओ सेशनच्या माध्यमातून डिस्कस करायचं आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपलं सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे आता असं आहे की स्पर्धा परीक्षेचा निर्णय करण्याचा तुम्ही डिसिजन घेतलेला आहे, तर आता तुम्ही माघारी फिरू शकत नाही. ठीक आहे, आता तुम्ही माघारी का फिरू शकत नाही, कारण एक तरी तुम्ही घरच्यांना तुमच्या सांगितलेलं असणार आहे की मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय, मला 3 ते 4 वर्षाचा पिरियड लागेल. ठीक आहे, किंवा तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे तो ऑलरेडी तुमच्या रिलेटिव्हजमध्ये देखील समजलेला असू शकतो, असं मी कन्सिडर करून हे वाक्य बोलतोय की आता तुम्ही माघारी फिरू शकत नाही. एक तरी तुम्ही यामधून एखादं पोस्ट काढणं तुमच्यासाठी फार गरजेचं जे आहे ते राहू शकतं, अदरवाईज तुम्ही ते करू शकला नाही ह्या नजरेने तुमच्याकडे नंतर पाहिलं जातं. ठीक आहे, जर तुम्ही या गोष्टीला जर फेस करणार असाल तर तुम्ही मग ह्याच्यामध्ये वर्षानुवर्षे घालवू शकता, माझं काही म्हणणं नाही. पण जर आता जर तुम्ही निर्णय घेतलाय, तुम्हाला आता स्पर्धा परीक्षा करायची आणि ते क्रॅकच करायचे आहे, तर तुम्ही फुल झोकून देऊन तुम्ही अभ्यास केला पाहिजे, कारण तुम्ही आता माघारी फिरू शकणार नाही. कारण तुम्ही घेतलेला निर्णय जो आहे हा तुमच्या घरामध्ये, तुमच्या समाजामध्ये, तुमच्या रिलेटिव्हजमध्ये समजलेला असतो, त्याच्यामुळे ते फक्त, आणि तुम्हाला माहिती आहे की समाज ऑलरेडी कशा पद्धतीने बघत राहतो. ठीक आहे, तुमची प्रगती जे जशी होत जाईल तसं समाजाचं तुमच्याकडे बघण्याचं इंटेन्शन कसं असतात हे तुम्हाला मी सांगण्याची गरज नाहीये. ठीक आहे, तर तुम्ही ऑलरेडी बऱ्यापैकी यामधून जात असाल, त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की इथून तुम्ही माघारी फिरू शकत नाही, फक्त स्वप्न पाहून पूर्ण होणार नाही, लक्षात घ्या. तुम्ही आता या अग्निकुंडामध्ये उतरलेलाच आहात, तर आता हे चक्रव्यूह जे असेल हे तुम्हाला भेदूनच बाहेर पडणं गरजेचं आहे आणि मस्ट आहे, इथून माघार नाही, लक्षात ठेवा. जोपर्यंत पोस्ट मिळत नाही, जोपर्यंत त्या ठिकाणापर्यंत तुम्ही पोहोचत नाही तोपर्यंत तुम्ही आता माघार घेऊ शकत नाही. एखादी तरी पोस्ट काढणं तुम्हाला कंपल्सरी गरजेची म्हणजे गरजेचीच आहे. ठीक आहे, दुसरं म्हणजे तुमच्याकडे गमावण्यासारखं काही नाही आहे, आता लक्षात ठेवा. तुमची डिग्री ज्याच्यामध्ये तुम्ही केलेलं असेल, तुम्ही बोलले तुमची व्यावसायिक डिग्री असेल किंवा जे रेग्युलर डिग्री असेल, याच्याशी काही फक्त क्रायटेरिया MPSCचं काय आहे की तुम्ही एक पदवीधर जे आहे ते असलं पाहिजे. आता बाकीच्या पोस्टसाठी जे असते ते वेगवेगळे क्रायटेरिया असतात, पण MPSCच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर तुमच्याकडे एखादी डिग्री असणं गरजेचे आहे. ज्या स्पेसिफिक डिग्री ज्या पोस्टला लागत नाही त्या सोडून मी बोलतोय, एखादी डिग्री तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. बरं, इथे घेतलेलं शिक्षण काय झालं, तुम्ही फक्त काय घेतलेलं आहे, एक डिग्री घेतलेली आहे आणि तुम्ही MPSCची परीक्षा देण्यासाठी काय केलेलं आहात, तुम्ही पात्र ठरलेला आहात. त्याच्यामुळे आता काय झालेलं आहे, तुम्ही जे डिग्री घेतली काय घेतलं त्याच्याशी आणि MPSCचा जो व्यावसायिक, ही तर काही व्यावसायिक नाही आहे, ह्याच्यामध्ये जो काही अभ्यासक्रम दिलेला असेल तेच तुम्हाला करायचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता कुठे आलेला आहात, तुम्ही झिरोवरती आलेला आहात. ठीक आहे, कारण जे शिक्षण घेतलं काय घेतलं वगैरे वगैरे जे काही तुम्ही घेतलेलं असेल ते, हां तुम्ही प्रायव्हेट जॉबमध्ये जर गेला तर तिथे तुमची डिग्री असेल, तुमचा एक्सपिरियन्स असेल तो तिथे काउंट होईल. मात्र तुम्ही MPSCच्या फील्डमध्ये ज्यावेळी येता त्यावेळी तुमची डिग्री बिग्री फक्त पात्रसाठी होईल. तिथून पुढे तुम्हाला फक्त त्या MPSCचा अभ्यासक्रम आणि तुम्ही इंजिनिअरिंगच्या मुलांनी सुद्धा इतिहास वाचायचा आहे, भले तुम्ही डॉक्टर असाल तरी सुद्धा तुम्हाला इतिहास वाचायचा आहे. ठीक आहे, भले तुम्ही वकील असाल तरी सुद्धा तुम्हाला इतिहास वाचायचाच आहे. म्हणजे इथं काहीच नाही, ते सगळे झिरो लेवल आहे, झिरोपासूनच सगळे सुरुवात करतात. एकदा रेस सुरू झाली की तुम्हाला अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचणं हेच या स्पर्धेमधून माघार फिरण्याचं एक गणित असतं. त्याच्यामुळे तुमच्याकडे गमावण्यासारखं काही नाहीये, सगळे एका लेवलला आहात. आता जो कष्ट करेल प्रामाणिकपणे तोच यामधून एखादी पोस्ट काढून पुढे जाऊ शकतं. म्हणजे दुसरा मुद्दा काय की पोस्ट काढणं काय गरजेचं आहे, कारण तुमच्याकडे गमावण्यासारखं तर काहीच राहिलेलं नाहीये. ठीक आहे, तुम्ही ऑलरेडी डिग्री तुमची कंप्लीट झाली, 4 वर्ष जर याच्यामध्ये घातलेले आहेत ना, तुमच्याकडे कुठला प्रायर एक्सपिरियन्स आहे, समजा बाहेर तुम्हाला जाऊन काय करायचं म्हटलं तरी सुद्धा तुम्ही होऊ शकत नाही, कारण तुमच्या एकदा MPSC अंगामध्ये जर भिनली तर ती बाहेर काढणं फार मुश्किल होऊन जातं. त्याच्यामुळे तुमच्याकडे गमावण्यासारखं काहीच नाहीये. तुमचं ड्रीम तुम्हाला माहिती आहे, तुमचं टार्गेट तुम्हाला माहिती आहे, एखादी पोस्ट काढून बाहेर पडणं. म्हणून सांगतोय की अभ्यास करा, अभ्यास केल्याशिवाय तरी पोस्ट मिळणार नाही, हार्डवर्कला पर्याय नाही. त्याच्यामुळे दुसरे असं आहे की आपल्याकडे आता गमावण्यासारखं काहीच राहिलेलं नाहीये, आपल्याला एकतून एखादी पोस्ट काढून बाहेर पडणं गरजेचंच आहे. तिसरी गोष्ट आहे की एक आर्थिक स्थिरता आणि नोकरीची कायमस्वरूपीची हमी जी आहे ही तुम्ही स्पर्धा परीक्षा क्रॅक केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते भेटू शकते. ठीक आहे, म्हणजे इथं तुम्हाला अजिबात टेन्शन राहणार नाही की माझा पगार होईल का नाही. प्रायव्हेटमध्ये कसं होतं, काही काही कंपन्यामध्ये पगार देतात, काही काही कंपन्यामध्ये पगार होत नाहीत वेळेवरती, उद्याची गॅरंटी नसते, उद्या तुम्हाला ठेवतील नाही ठेवतील, काढून टाकतील, ले ऑफ वगैरे सगळ्याच गोष्टी होत राहतात. पण MPSCच्या गव्हर्नमेंट जॉबमध्ये असं शक्यतो होत नाही, तुम्हाला तिथे आर्थिक स्थिरता मिळू शकते, तिथे नोकरीची कायमस्वरूपी हमी मिळू शकते. तर ह्या गोष्टीसाठी तुम्ही तिथं जे आहे तुम्ही एखादी पोस्ट तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. त्यासाठी तर तुम्हाला अभ्यास जो आहे तो तुम्हाला करावाच लागणार आहे, कंपल्सरी करावा लागणार आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही जॉबमध्ये वगैरे जाल, म्हणजे एखादी पोस्ट तुम्हाला मिळेल, त्यावेळेला तुमचं आयुष्य जे आहे ते तुमचं स्टेबिलिटी बऱ्यापैकी होऊन जाते. आणि काही काही जणांच्या घरामध्ये बघा की कोणी गव्हर्नमेंट जॉबमध्ये नसतं, पण एखादा मुलगा ज्यावेळी गव्हर्नमेंट जॉबमध्ये जातो त्यावेळी त्या घराचं रूप रंग जो असतो तो सगळा पालटून जातो. म्हणजे इतकी क्षमता या एखाद्या पोस्टमध्ये जे आहे ते असू शकते. त्याच्यामुळे ह्या सुद्धा पॉईंटसाठी तुम्ही या पोस्ट काढणं फार जे आहे ते गरजेचं राहणार आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे झोपलेला असाल तर लवकरात लवकर जागे व्हा आणि अभ्यास करायला सर्वांनी सुरुवात करा.
स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची संधी जी आहे ती आपल्याला पोस्ट काढून जी आहे ती आपण जे आहे ते सर्वांना दाखवू शकतो की आपल्यामध्ये सुद्धा काहीतरी होणार आहे बाबा, आपण सुद्धा एखादं पोस्ट जे आहे ते हार्डवर्क करून नक्कीच काढू शकतो. म्हणजे जेणेकरून इतरांच्या नजरा तुमच्याकडे रिस्पेक्टफुली नजरेने तुमच्याकडे पाहायला चालू होतील. त्याच्यामुळे स्वतःला सिद्ध करण्याची एक दाखवण्याची नामी संधी जी आहे ही स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून तुम्हाला जे आहे ते पोस्ट मिळाल्यानंतर तुम्हाला मिळू शकते. त्याच्यामुळे स्वतःला सिद्ध करण्याची संधी जी आहे ती सुद्धा तुम्ही अजिबात दौडू नका. हे सुद्धा तुम्हाला एक पोस्ट काढण्यास पाठीमागचं एक रिझन आहे. त्याच्यानंतर समाजासाठी काहीतरी देणं जे आहे, तर बऱ्याच जणांना इच्छा असते की मला समाजासाठी काहीतरी देणं आहे, काहीतरी मला करू वाटते समाजासाठी, तर त्यांच्यासाठी सुद्धा पोस्ट जे आहे हे तुम्ही काढून काहीतरी डेफिनेटली फुल ना फुलाची पाकळी तरी समाजासाठी काहीतरी करू शकता. तर त्यासाठी एक सुद्धा हे उत्तम असं माध्यम आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला पोस्ट जे आहे ते काढणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. ज्यावेळेला तुम्हाला आर्थिक स्थिरता थोडीफार येऊ शकते, आर्थिक स्थिरता ज्यावेळेला येईल पोस्ट मिळाल्यानंतर त्यावेळेला तुम्हाला आलेल्या रक्कममधून तुम्ही काही जे आहे ते चॅरिटीमध्ये करू शकता, जेणेकरून तुम्हाला एक सॅटिस्फॅक्शन सुद्धा जे आहे ते मिळू शकते. भले सिस्टममध्ये राहून जर तुम्हाला काही नाही करता आलं तर तुम्हाला दुसरा सुद्धा पर्याय आहे की चॅरिटी वगैरे करून ओल्ड एज होम्स वगैरे असतात किंवा बरेचसे अनाथ आश्रम वगैरे असतात, किंवा तिथे तुम्ही जाऊन तुम्ही चॅरिटी वगैरे करून तिथे सुद्धा तुम्हाला थोडंसं सॅटिस्फॅक्शन जे आहे ते तुम्हाला मिळू शकतं. म्हणजे दोन्ही सुद्धा तुमचे जे असतात ते उद्दिष्ट जे असतात ते तुमचे साध्य होतात. एकतर तुमच्याकडे पोस्ट पण असते आणि तुम्ही समाजासाठी सुद्धा काहीतरी करू शकता, हे सुद्धा तुम्हाला कुठेतरी सॅटिस्फॅक्शन जे आहे ते तुम्हाला मिळायला चालू शकते. म्हणून तुमच्याकडे पोस्ट असणं फार म्हणजे फार म्हणजे गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे, स्वतःच्या नजरेमध्ये स्वतःची इज्जत तुम्हाला तुमची जी आहे ते वाढायला सुरुवात होईल, लक्षात ठेवा. कारण या MPSCच्या फ्लोमध्ये असं असतो की आपण काय आहोत हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही, ठीक आहे, तोपर्यंत तुम्ही तरी स्वतःची इज्जत जी आहे ते करू शकणार नाही. जर फेल्युअर पासून फेल्युअर येत आहेत तर तुमचं मन, तुमची नजर जी आहे ती तुम्ही स्वतःपासून फेरायला सुरुवात करता. पण ज्यावेळेला तुमच्याकडे एखादी पोस्ट असेल, लक्षात ठेवा, त्यावेळी तुम्ही स्वतःच्या नजर स्वतःची इज्जत ज्यावेळी वाढेल त्यावेळी तुम्हाला समाजाच्या नजरा वगैरे ते ऑटोमॅटिकली ते त्यांच्या खाली जातील आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या नजरेमध्ये सर्वश्रेष्ठ बनू शकता. जर तुमच्याकडे एखादी पोस्ट असेल, निदान त्यासाठी तुम्हाला पोस्ट काढणं फार म्हणजे फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर गमावलेला जो आत्मविश्वास आहे तो सुद्धा तुम्हाला परत मिळवण्याचं जे काम आहे हे एखादी पोस्ट तुम्हाला मिळाल्यानंतर मिळू शकते. आता एक्झाम्पल बघा, पोस्ट मिळायच्या आधी असणारे मुलं आणि पोस्ट मिळाल्यानंतरची असणारी मुलं यांच्यामध्ये किती मोठा जमीन आसमानाचा फरक असतो. तुम्ही यूट्यूबला जाऊन बरेचसे ज्यांचं सिलेक्शन झालेलं असेल त्यांचं तुम्ही बघा आणि त्यांच्या लायब्ररीमध्ये जर जाऊन विचारलं तरी सुद्धा तुम्हाला जाणवेल की अरे हा असा होता, याला पोस्ट मिळाली, त्याच्यानंतर हा बदलून गेला वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी ज्या असतात त्या होत राहतात. म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स सुद्धा तुमचा इतका वाढून जाईल की डेफिनेटली तुम्ही अजून सुद्धा चांगलं जाऊन काम जे आहे ते प्रशासनामध्ये करू शकता. यासाठी तरी तुम्हाला पोस्ट काढणं फार म्हणजे फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एक शांत झोप लागेल, ठीक आहे, कारण उद्या सकाळी उठल्यानंतर माझं कसं होईल, माझ्याकडे अजून स्थिरता नाही आहे, माझ्याकडे कुठला जॉब नाही आहे, तर मी तर डिसिजन घेतला MPSC करायचा, पण परीक्षासुद्धा देखील पुढे पुढे जातात आणि परीक्षा ज्यावेळी येते त्यावेळी माझी तयारी प्रॉपर नसते, त्याच्यामुळे पुन्हा तेच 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 ते चक्रव्यूह ज्या असतात त्या गोष्टी सगळ्या चालू होतात. पण एखादी पोस्ट ज्यावेळी तुमच्याकडे असेल त्यावेळी तुम्हाला शांत झोप लागेल.
उद्या सकाळी उठल्यानंतर तुम्हाला डोक्यावरती प्रेशर राहणार नाही की माझं कसं होईल किंवा माझ्या करिअरचं कसं होईल वगैरे, रिलॅक्समध्ये तुम्ही करू शकता. म्हणून तरी देखील तुम्हाला पोस्ट काढणं जे आहे ते फार मोठं गरजेचं आहे. आणि हाच जो प्रश्न आहे की तोच आहे की सकाळी झोपेतून उठल्यानंतर माझं कसं होणार, कारण 4-5 वर्ष जर तुम्ही घातलेला असाल, सकाळी उठल्यानंतर तोच प्रश्न असतो की अरे आजचा पण दिवस असंच आहे, आजचा पण दिवस असं, एक एक दिवस असेच निघून जातात आणि मग माझं कसं होईल ह्या पुन्हा डिप्रेशनमध्ये तुम्ही जाऊ शकता. तर हा सुद्धा प्रश्न तुमच्या पुढचा जो आहे तो कायमचा संपून जाईल. भले तुम्ही कुठलीही पोस्ट काढा, पण एक पोस्ट काढा आणि त्याच्यानंतर पुढच्या पुढच्या पोस्टसाठी लढण्याचा डेफिनेटली सर्वांनी जो आहे तो प्रयत्न करा. आणि एकदा पोस्ट काढली की सकाळी झोपेतून उठल्यानंतर माझं कसं हा प्रश्न कायमस्वरूपी जो आहे तो तुमचा थांबून जाऊ शकतो. ठीक आहे, तर हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा की पोस्ट काढण्यासाठी का ही कारणं आहेत, कारण ह्याच कारणामुळं तुम्हाला जे आहे ते पोस्ट एखादी काढणं फार मोठं फार म्हणजे गरजेचं जे आहे ते राहणार आहे. त्याच्यामुळं जर तुम्ही अजून सुद्धा स्वप्नामध्ये असाल तर लवकरात लवकर सर्वांनी उठा, जागे व्हा आणि पोस्ट काढल्याशिवाय शांत राहू नका. कारण आता एकतर तुम्ही माघारी फिरू शकणार नाही, तुमच्याकडे गमावण्यासारखं आता काहीच उरलेलं नाहीये. जे आहे ते MPSC आहे आणि तुम्ही आहे, कारण निर्णय तुम्ही घेतलेला आहे. तुम्हाला जर आर्थिक स्थिरता हवी असेल, नोकरीची कायमस्वरूपी जर हमी जर तुम्हाला हवी असेल, स्वतःला सिद्ध करून दाखवायचं असेल, समाजासाठी काहीतरी करायची तुमची तळमळ वाटते, स्वतःच्या सेल्फ रिस्पेक्ट जर तुम्हाला वाढवायचा असेल, स्वतःच्या नजरेमध्ये गमावलेला आत्मविश्वास परत मिळवायचा असेल, तुम्हाला शांत झोप जर लागायची असेल आणि लवकरात लवकर तुम्हाला आयुष्यात सेटल व्हायचं असेल तर तुम्हाला पोस्ट काढल्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी उठा, जागे व्हा आणि अभ्यास इतका तळमळून करा की एकाच अटेम्प्टमध्ये आपल्या सगळी पोस्ट जी आहे ती निघायला पाहिजे. कुणाचंही मेरिट 2, 3, 4 मार्कांनी हुकू नये यासाठी सर्वांनी 100% देऊन तुमचे प्रयत्न जे आहेत ते करायचे आहेत. डेफिनेटली तुम्हाला एखादी तरी पोस्ट जी आहे हे 100% तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, तर नक्कीच आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.